नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मायाही मृण्मयीला सांगत असते की गुंजाही घराबाहेर पडणं हे ती तुझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नाही. गुंजा सतत तुझ्या नजरेसमोर राहायला हवी आणि झालेच तर हाताखाली, ॲक्च्युली तुझ्या पायाखालची धूळ. आणि जर संसाराचा ताबा तुला मिळवायचा असेल तर किचन हातामध्ये घेऊन चालणार नाही. त्या गुंजाला हाताखाली घे. घरी गेल्यानंतर आता तू दोन गोष्टी कर की एक, किचनमधून बाहेर पडण्यासाठी काहीतरी मार्ग शोधून काढ आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गुंजाला तुझ्या पाऱ्याखाली आण म्हणून माया ही मृण्मयीचे कान भरवत असते. मृण्मयी विचारते की मम्मा हे कसे शक्य आहे, आता काय तिला या कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून ठेवून घेऊ का? तेव्हा माया चिडते आणि उगाच काही तरी बडबडू नको आणि स्वप्नात सुद्धा असा विचार करू नको की तुझी बरोबरी लायकी नसलेल्या मोलकरणी बरोबर करते का. आणि एक गोष्ट चांगली लक्षात ठेव की आज सुद्धा आणि भविष्यात सुद्धा तू तिच्याबरोबर अशी बरोबरी करायची नाही. कोण कुठली ती गावंढळ मुलगी, तिला तिच्याच लायकीची तिच्या पद्धतीचे काम दे. जरा डोक्याचा वापर कर आणि दाखवून दे तिला की तू कोणी ऐरीगैरी नाही म्हणून. मृण्मयी, तू माया प्रधानची मुलगी आहे हे विसरू नकोस. त्यानंतर इकडे रणजित कबीरला आपल्या कॅबिनमध्ये घेऊन येतो आणि आता तुला कॉंग्रॅच्युलेशन्स करतो कारण यावेळेचा जो एम्प्लॉय क्वार्टर तू असणार. तर कबीर म्हणतो की अरे मागचा क्वार्टर संपून फक्त एकच महिना झाला, लगेच पुढच्या क्वार्टरचं कसं ठरलं? रणजित म्हणतो की कसे ठरले म्हणजे मी ठरवले, मी बॉस आहे ना, बाहेरून आतमध्ये येईपर्यंत विसरला का? कबीर म्हणतो की तसे नाही, परंतु मागच्या वेळच्या क्वार्टरमध्ये एम्प्लॉय ऑफ the quarter मला मिळाले होते, परंतु मला असे वाटते की सर्वांना प्रोत्साहन मिळायला हवे, त्यामुळे तू मला यावेळेस देऊ नकोस. आपलं काय तसेही काम करायचे आणि फक्त चांगले काम करायचे. तेव्हा रणजित खुश होऊन म्हणतो की कबीर सरपोतदार, निर्मळ, निस्वार्थी. तेव्हा कबीरला तेथे एक पुस्तक मिळते आणि तो रणजितला विचारतो की तुला हे प पुस्तक कुठे मिळाले, मी केव्हापासून शोधतो. तेव्हा रणजित म्हणतो की अरे मी तुझे काही आर्टिकल वाचले, खरंच तू कमाल लिहितोस, म्हणजे पॉलिटिकल पॉलिटिकल परंतु ह्युमन स्टोरीसुद्धा खूप सुपर लिहितो. तू असे लिहितो की सर्व बाजूंचा चहूबाजूंनी विचार करतो, मस्त लिहितो, पुरावे विरावे सर्व त्यांच्या जागी असतात, परंतु तू एक टीमची बाजू लावून धरतो. तेव्हा कबीर म्हणतो की अरे एक टीमची बाजू धरून राहू शकत नाही कारण ते खरे असते, विक्टीमवर अन्याय झालेलाच असतो म्हणून सर्व काही ते विक्टीम असते. तेव्हा रणजित म्हणतो की मला कबीर तू एखादी स्टोरी कसा कव्हर करतो ते मला बघायचे, काहीतरी त्यात सिक्रेट असणारच. तुझी ही सर्व सिक्रेट कितीही तू लपवण्याचा प्रयत्न केला मी ती बाहेर काढणारच. कबीर विचारतो की म्हणजे काय? तर रणजित म्हणतो की बाकी सर्वांना सुद्धा तुझ्यासारखे लिहिता आले पाहिजे, नाहीतर एम्प्लॉय ऑफ क्वार्टरच्या सर्व सर्व्हिस कुठे तर सरपोतदारांच्या घरात, असे तर व्हायला नको ना. तेव्हा चहावाला चहा घेऊन येतो तर कबीर काही चहा घेत नाही आणि रणजित चहा घेतो तर चहावाला विचारतो की सर, चहा कसा झाला? कबीर साहेबांचा फेवरेट आहे म्हणून विचारले. तेव्हा रणजित खुश होऊन म्हणतो की हो, कबीरचा फेवरेट आहे ना, मग मस्तच आहे आणि एकदम सुपर. तर चहावाला खुश होतो आणि thank you बोलून बाहेर निघून जातो. तेव्हा रणजित कबीरला त्याचा फोन मागतो आणि कबीर म्हणतो की काय? तर रणजित म्हणतो की तुझे आणि मृण्मयीचं चॅट वगैरे नाही वाचणार, फक्त माझा नंबर सेव्ह करतो. तेव्हा कबीर आपला मोबाईल देतो तर रणजित हा मोबाईल घेऊन कबीरला कॉंग्रॅच्युलेशन बोलतो. तर कबीर विचारतो की कशासाठी? रणजित म्हणतो की तुम्हाला लग्नाला नाही बोलावले. ठीक आहे, पण पत्रकार आहे म्हणून सगळ्या खबरा ठेवावेच लागतात. आणि कबीर, तुला कुठल्याही प्रकारच्या परमिशन्स, काही स्पेशल रिक्वायरमेंटसुद्धा असतील तर ऑफिशियली मेल वगैरे करत बसू नको, फक्त तुम्हाला माझ्या फोनवर म्हणजे बोलत जा. आणि आपला नंबर सेव्ह केल्याचे तो कबीरला दाखवतो. कॉल करत जा म्हणजे लगेच तुला एप्रोईल मिळेल. तेव्हा कबीर म्हणतो की आता मी निघतो, कारण दुपारनंतर मला एक प्रेस कॉन्फरन्स अटेंड करायची. आणि कबीर तेथून निघून जातो. आणि तेवढ्यात जे ऑफिसमध्ये काम करणारे असतात तर ते काही त्यांना त्याने कबीरचे आर्टिकल्सबद्दल माहिती मिळवण्याची सांगितलेले असते, म्हणून ते फाईल घेऊन ते आतमध्ये येतात. तर इकडे कबीर बाहेर आल्यानंतर उमेर लगेच उठतो आणि कबीरला विचारतो की काय काय विचारत होता? आणि तो तुला पाण्यात बघत असतो. तुला आठवत नाही की कॉलेजमध्ये तो तुझ्यामुळे किती इन्सिक्युर व्हायचा? तर कबीर म्हणतो की अरे गप, आपण त्यावेळी लहान होतो आणि माणसं बदलतात. इतक्या मोठ्या पोझिशनवर तो आला. तर उमेर म्हणतो की आता पोझिशन कशा मिळतात माहिती नाही आणि त्या कशा मिळवाव्या लागतात हे काही वेगळं सांगायला नको, असा तोच तुला मगाशी म्हटला. कबीर म्हणतो की अरे तुला त्याचा कॉलेजपासूनच प्रॉब्लेम आहे. उमेर म्हणतो की मला का आणि त्याला तुझ्याशी प्रॉब्लेम आहे का? कॉलेजमध्ये मृण्मयी भाभी आणि तुम्ही दोघं भेटायचे तेव्हा त्याला त्याच्याशी सुद्धा प्रॉब्लेम होता, जळायचा तो. बहुतेक याचा मृण्मयी भाभीवर डोळा होता. तर कबीर म्हणतो की अरे मृण्मयीवरच होता, तुझ्यावर तर नव्हता ना. आणि उमेर कमॉन, कारण क्रश होता ते वयच असते तसे, परंतु त्याने तर मला कधी तसे जाणून सुद्धा दिले नाही आणि आत्ता सुद्धा तो माझ्याशी खूप चांगला वागला. तर उमेर म्हणतो यही तर प्रॉब्लेम आहे, कारण तुला सर्वजण चांगले दिसतात, परंतु हा एक नंबरचा कमीना माणूस आहे, त्याच्यापासून सावधच राहा, कारण तुला हरवण्यात त्याला खूप मज्जा येते. कबीर म्हणतो की अरे सोडून दे, आम्ही कुठली स्पर्धेत नाही आणि सोडून दे, कारण माझं कधीही कोणी वाकडं करू शकत नाही. कारण तर उमेर म्हणतो की कारण तुझी बाजू नेहमी सत्याची असते. तर कबीर म्हणतो की करेक्ट, आणि जगातली सर्वात मोठी ताकद आहे. तर इकडे रणजित म्हणतो की सत्याची आणि सत्याची ताकद कबीर दार तुझ्या मागे आहे का? तुझ्या सत्याची आणि कामाची माझ्या लेखी हीच किंमत आहे. आणि जो चहा असतो तो त्या आर्टिकलवर पूर्णपणे ओतून देतो आणि लगेच फोन करून जे काही चहा त्याने ओतलेला असतो त्याच्या क्लिनिंगसाठी तो माणसे बोलावतो आणि कबीरचा जो फेवराईट चहा आहे ना तो चहावालासुद्धा उद्या आपल्या ऑफिसमध्ये काय ऑफिसच्या बाहेरसुद्धा दिसता कामा नये. आणि त्या महेशला सांगतो की क ऑफिसमध्ये कबीरचे फेवराईट जे जे काही आहे ते सर्व काही काढून टाका आणि ते पण कबीर सगट. तर महेश विचारतो की कबीर सगट म्हणजे नेमकं काय? रणजित विचारतो की तुम्हाला लेटर टाईप करता येते का? तर महेश म्हणतो की येते. तर रणजित म्हणतो की मग तुम्ही एक सस्पेशन लेटर टाईप करा, कारण कबीर सरपोतदार उद्या माझ्या ऑफिसमध्ये दिसता कामा नये. आणि त्या महेशला ते बाहेर जाण्यासाठी सांगतात. तर रणजित आपल्या मनाशी बोलत असतो की एक गोष्ट लक्षातच ठेव कबीर, कारण माझ्याशी कोणीही बरोबरी तर करू शकत नाही आणि कबीर सरपोतदार तुझा आता डाऊनफॉल सुरू झाला असे बोलून ती फाईल आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या पायाशी ती फेकून देतो आणि जोरजोराने हसू लागतो. त्यानंतर इकडे मृण्मयी किचनमध्ये कांदा चिरत असते, परंतु डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते. तेवढ्यात मधू येते आणि हसत विचारते की मृण्मयी आज तू बटाट्याची सुकी भाजी बनव, कांदा मी चिरते, मी तुला सांगते कशी करायची. आणि तिला गॅस पेटवण्यासाठी कढई ठेवण्यासाठी सांगते. तेव्हा कढई तापल्यानंतर दोन चमचे ते त्यात तेल टाक. तेव्हा मृण्मयीने तेल टाकल्यानंतर मोहरी टाकण्यासाठी सांगते आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये लसूण घालण्यासाठी सांगते आणि नंतर जिरे टाकण्यासाठी सांगते. त्यानंतर कविताने ज्या बटाट्याच्या फोडी करून ठेवलेल्या असतात त्या त्या कढईमध्ये टाकायला सांगते आणि घरचा मसाला असल्यामुळे थोडासा एक दीड चमचा टाक असे सांगत असते. तर मृण्मयी तसेच करत असते आणि भाजीमध्ये तिखटाचे आणि मिठाचे प्रमाण हे अगदी समप्रमाणात असायला हवे, नाहीतर भाजी ही बिघडते असे मृण्मयीला समजावत असते. आणि मस्त परत भाजी एकत्र करून त्यावर झाकण ठेवण्यासाठी सांगते आणि वाफेवर भाजी अगदी मस्त शिजते आणि जरा मधून मधून चेक करत राहायची, नाहीतर पूर्ण भाजी ही करपेन. आणि भाजी थोडीशी शिजली नाही असे जर आपल्याला वाटले तर थोडंसं पाणीसुद्धा त्यावर मारायचे, जास्त पाणी टाकू नको. आणि माझा कांदा चिरून झाला तोपर्यंत मी बाहेर आहे, काही लागले तर मला आवाज दे असे बोलून मधू बाहेर जाते. तर मृण्मयी ही जोराने काही आदळून देत असते, कारण तिला खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे गुंजा जे मुलांना तिने जेवून घातलेले असते ते ताट घेऊन खाली येत असते. तर मधू तिच्याकडे रागाने पाहत असते. तर गुंजा म्हणते की साहेबांचं नाही, मुलांनी मगाशी जे काही जेवण केले त्याचे आहे, त्यांच्या रूममध्येही अशीच पडून होती. तर मधू म्हणते की ठीक आहे आणि किचनमध्ये ठेवू नये, परंतु बाकी ढवळाढवळ करू नकोस. तर गुंजा ते ताट घेऊन किचनमध्ये येतच असते आणि दरवाजात उभी राहते. तर मृण्मयी म्हणत असते की तिखट मिठाने भाजी बनते सुद्धा आणि बिघडते सुद्धा, हे बरोबर आहे ना आतू? आणि आता अशी तिखट भाजी बनवते की तुम्ही मला परत स्वयंपाकघरामध्ये फिरकू सुद्धा नको बाई म्हणून विनंती करतात, म्हणून त्यामध्ये ती लाल तिखट आणखीनच जास्त टाकते. तर गुंजा ही सर्व बघते आणि आता मस्त भाजी तयार होईल, परंतु खाण्यासाठी नाही, तर तुम्हाला सर्वांना धडा शिकवण्यासाठी असे मृण्मयी बोलत असते. गुंजाला मात्र खूप वाईट वाटत असते. जेव्हा तुमचे तोंड भाजेन तेव्हा मृण्मयी काय चीज आहे हे तुम्हाला कळेल. आणि सॉरी कबीर, तुला सुद्धा हीच भाजी खावी लागणार, परंतु ठीकच आहे, सतत माझ्यावर डाफरत असतो, मला मला कधी समजून घेत नाही ना, माझ्याशी प्रेमाने वागतो, तुला सुद्धा शिक्षा मिळायलाच हवी. आणि आणखीन एक लाल तिखटाचा चमचा घेते आणि कबीर हा तुझ्या नावाचा म्हणून त्यामध्ये ती आणखीन टाकते. त्यानंतर सर्वजण जेवायला बसतात. तर सुबोध म्हणतो की आजचा मेनू काय आहे? तर कविता म्हणते की ते महत्त्वाचे नाही, कारण आज शेफ कोण आहे ते महत्त्वाचे. तर सुबोध म्हणतो की मृण्मयी तर गुंजा. तर ऋषी म्हणते की अरे गुंजा तर जुनी झाली, परंतु नवीन कोण आहे? तेव्हा मधू म्हणते की शेफबाई या, तुम्ही सुद्धा जेवायला बसा. तर मृण्मयी खुश होत असते. तेव्हा मृण्मयी म्हणते की आत्तू तुम्ही सुरुवात करा, मी शेवटची चपाती ही तव्यावर ठेवलेली आहे ती घेऊनच येते. तर काका म्हणतात की मृण्मयी चपात्या गोलच व्हायला पाहिजे असे नाही, कशा असतील तरी आम्ही ताटामध्ये त्या मस्त मानूनच खाऊ. सुबोधसुद्धा तेच म्हणतो. तेव्हा मृण्मयी आतमध्ये येते आणि आज माझ्या स्वयंपाकाचे वाटेल तसे कौतुक करत राहा, परंतु उद्यापासून मी किचनमध्ये पायच ठेवणार नाही. आजच्या जेवणाने तुमचा असा काही बंदोबस्त होणार, उद्यापासून तुम्हीच माझ्यापुढे हात जोडून उभे असतान, मी किचनमध्ये येऊ नये म्हणून. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मधू म्हणते की जेवणाला सर्वांनी सुरुवात करा. तर गुंजासुद्धा तेथेच असते आणि मृण्मयी त्यांना सर्वांना वाढवत असते. तेव्हा सर्वजण हे घास घेतात. तर काका म्हणतात की खूपच मस्त भाजी झाली. तर मृण्मयीला धक्का बसतो. तर गुंजा ही मृण्मयीला म्हणत असते की संसारात जर गोडवा टिकून ठेवायचा असेल तिखट जरा बाजूलाच ठेवावे लागते. तेव्हा मृण्मयी म्हणते की तुला आता असा धडा शिकवेल की तुझ्या आयुष्यातला गोडवाच निघून जाईल. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.